जयसिंगपूर रेल्वे गेट दिवसातून तब्बल 25 वेळा बंद. उड्डाणपूल मंजुरीचे काम अंतिम टप्प्यात. यड्रावकर यांच्या प्रयत्नातून उड्डाणपूल होणार. जयसिंगपूर ते दानोळी, उमळवाड, कोथळी, कवठेसार दरम्यान जयसिंगपूर रेल्वे स्टेशनजवळ रेल्वे गेट असून जयसिंगपूर रेल्वे स्थानकातून तब्बल रेल्वेच्या 25 फेऱ्या असल्यामुळे हे गेट दिवसातून 25 वेळा बंद होतं. यामुळे या परिसरातील वाहनधारकांना गेट उघडण्याच्या प्रतीक्षेत भर उन्हात, पावसात तासन तास रेल्वे गेटवर उभे राहावे लागते. याचा नाहक त्रास परिसरातील नागरिकांना होत आहे. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विशेष प्रयत्नातून या ठिकाणी उड्डाणपुलाच्या मंजुरीचं काम अंतिम टप्प्यात आलं असून येणाऱ्या काळात लवकरच या ठिकाणी उड्डाणपूल उभे राहणार आहे.
जयसिंगपूर शहर औद्योगिक शहर म्हणून नावारूपाला येत असून या ठिकाणी मोठी बाजारपेठ व दवाखान्याचे मोठे हब आहे. शहराच्या उत्तरेला असणारे कवठेसार, दानोळी, कोथळी, उमळवाड या परिसरातील नागरिक जयसिंगपूर शहरात येतात. त्यांना जयसिंगपूर येथून जाणाऱ्या रेल्वेचे गेट ओलांडून शहरामध्ये प्रवेश करावा लागतो. कोल्हापूर स्थानकातून मिरजेकडे 25 वेळा रेल्वे ये जा करते. त्यामुळे हे रेल्वे गेट दिवसातून 25 वेळा बंद होतं. याचा नाहक त्रास दानोळी, कवठेसार, कोथळी, उमळवाड परिसरातील वाहनधारकांना, नागरिकांना होत आहे. दरम्यान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं की राज्य नगरोद्यान योजनेतून नवीन रेल्वे उड्डाणपुलासाठी 43 कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवला असून तो प्रस्ताव नगरविकास संचालनालय या ठिकाणी मंजुरीच्या अंतिम टप्प्यात असून येणाऱ्या काळात लवकरच या उड्डाणपुलाचे काम सुरू होणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.